सगळ्याकडे असं वाटतंय कुठेतरी जंगलात एकलाच चाललो आहेत मध्ये. हे थांबले इकडे यांना असं वाटतंय काहीतरी जंगलात आलोय. खाडी त्याला असा तिथं चिखला पिकला द्यायला लागते. बघा मच्छी पकडले पायाखाली. होय, आपली पहिली फेरी चालू आहे कोणबट पकडायची. चल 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 बघू किती येत. हे बघा काय मोठे दोन दाणे.
तो एक वाटतो ना
हे बघा मोठे मोठे कोलबट आहेत.
खाली.
वाघरी दिसतंय का? हा, आलो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर त्या दिवशी आपण गऱ्या बनवलेल्या, ते बघा पल्ले टाकून यंदा आजची गावात. तर त्या आज आपल्याला टेस्ट करून बघायच्या आहेत. तर सध्या आता आम्ही पोचलोय धरणावरती. हे माझ्या मागे धरण आहे आणि आता आम्ही चाललोय कोलबी मच्छी पकडायला. का तर गरीला काय लावायचा, काय तर लावायला लागेल. तो आपला घोलवा आहे कोलबी पकडायला, पण याच्यात सध्या खाऊ भरला आहे. तर आता आम्ही चाललोय कोलबी पकडायला. मग त्याच्यानंतर आपण गरी घेऊ ना, टेस्ट करू, बघू त्याला काय लागते. खरब्यात लागतील इकडे. नाही बघा खाडी औरी भारी. तर कोलबट पकडायला आपल्याला जरा पुढं जायचं आहे. हा इकडे येता येतात हवा टाईट झाले. काय जिओ रस्ता बघा यार, सगळ्याकडे असं वाटतंय कुठेतरी जंगलात एकलाच चाललो आहेत मध्ये. हे थांबले इकडे यांना असं वाटतंय काहीतरी जंगलात आलोय. चपला इथे, चपला जरा इथे ठेवावं लागतील.
नाही
ही ओहोल पार करायची आहे. ओहोल पार करून मला त्या साईडला जायचं आहे. काय चपलीला काय घेऊन चाललं ना काय सोना लावेल आहे यांच्या चपलीला.
तर मग
माझा मन नाही करत, माना इथेच ठेवायचे.
पण हे पण
चालेल घेऊन जरा सोबत. अरे चपला पण घेऊन जरा तिला त्या सांगते नाही. काय माणसांना भिकारी. अरे पण मी घोलवा कसा घेऊ, चप्पल प्लस घोलवा.
मी कसं घेतलं पासलं नाही.
आता माझी पॅन्ट भिजेल इकडं. हट. खाडी त्याला असा तिथं चिखला पिकला द्यायला लागते. आम्ही पोचलो जिथे आम्हाला पोचायचं होतं. तर इथे आम्ही कोलबी मच्छी पकडणार घोलव्याखाली.
पण
पळ रे हट.
नाही रे.
हे बघा इकडे घोलवा ठेवलाय. नाही ते आता त्याच्यातून हे काढतील खाऊ बिऊ नाही. इकडे आपण कोलबी पकडूया. तो बघा तिकडे पोही आहे, पोही पोही बोलले तो धरण बांधलेलं आहे. अयो अय ओय ओय भरती येईल ना खाली.
नाही यो आमचा माणूस एक आलाय भरती वाढवायसाठी, म्हणजे पाणी कमी आहे ना, तर तो आता पाणी वाढवायला लागला असेल, तर पाणी वाढला थोडूसा, तर आता मच्छी पकडायला जरा सोपा होईल असं. बघा एक माणूस आला जाम होत आहे ना खाली द्यायची. जा, माझ्या खिशात नोट आहे 50ची.
तर खर्च करायचे ना.
नाही जा. बघा मच्छी पकडले पायाखाली. होय चिक्कल बिक्कल मारते. घोलवा जा, तो गेला पाण्यात. जा जा एक राऊंड मारून. सचिन दा तिकडून तुला फिरून माझ्याजवळ ये जा.
हा बघ ना,
तर काय आपली पहिली फेरी चालू आहे कोणबट पकडायची. चल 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 बघू किती येतं. एक तरी आला तरी जाम आहे. अरे जाम फास्ट चाललो. आला का?
घे उचल.
आणा आणा इकडे आणा.
आलाय आलाय.
आलाय का एक तरी खराच?
लोक आहेस ना मोठा. हे बाय दोन तीन आहेत.
गाय तर आल्यात वाटते आपले कोलबट. दाखव दाखव दाखव.
हो बघ एक मोठा आहे एक वरती इकडे गेले हो बघ.
ये ना इकडे इकडे. हु हु कॉर्नरला ये.
इकडे खाली पण आहे मोठा.
पिशवी आणले का? अरे काय माणसं आहेत रे. दाखव ना, धाव ना लवडांगर. तर काय दे बघा, यो असा झाला असत कोलबट पकडायचा नाही, याच्यात कोलबी पकडायची.
तो बघ एक वरती पण आहे बारका.
दाखव दे, 2-3 दाणं पकडलं दे दे हातात दे. हा हे बघा काय मोठ 2 दाणे.
तो बघ एक वरती पण आहे.
हे बघा मोठे मोठे कोलबट आहेत.
बारका खाली.
हेच पकडून ना घरी घेऊन गेलो तरी बरं आहे.
हो वरती मोठा आहे बाय उडताय.
दे दे,
दोन तीन आहेत.
अजून 2-3 आहेत. हे बघा अजून मोठे मोठे आहेत ना, हे फार मोठे मोठे कोलबट आहे. कशाला खरब्यांना फिरब्या पकडायच्या द्या. थांब खुपायला लागलं. पिशवी नाही आणले ना मी, पिशवी घेऊन टाकून येते. हे बघा काय, हे 4 दाणे आल्या मोठे मोठे कोलबटचे. फुरफुर फुरफुर करतंय. हे 4 दाणे तर आल्या आल्या भेटले आपल्याला. तर हे जरा पिशवीत टाकून येते मी. ये ते आणलाय ना जाली, हा जाल्यात टाकून नाही तो भेंडी कबार.
हो पिशवीत आहे ना.
त्याला वाटते कोलबीच घेऊन जाऊ. कोवऱ्या मच्छा आपण पकडल्या ना थोडूशा, तर अजून पकडायला लागतील, पण मोबाईल मी घेऊन जाऊ नाही शका पाण्यात. तर मच्छा पकडून ना आपण मग आपण त्या घरा टाकायला आलोय. तर कोलबत पकडून ना जरा आलो आणि मग जाऊ घरी टाकायला. त्या तवसरचं bye bye.
A few moments later.
एवढे कोलबट पकडलाय मोठे मोठे अंजाम. कोलबट पकडलाय म्हणजे आमची माणसं कंटाळली. तर आम्ही जेवढा पकडला त्याच्याने आता डायरेक्ट घरी टाकणार आहेत. आणि घरी टाकायला इकडे घुसल्यात या उघडीत. तर इकडे गचार दिसतंय, बट पाण्यातून आलोय मी जरा हालत वरून खाल परत नीट नाही मिळाला. हे बघा, सॉरी इकडे उघडी आहे. तर असा असा रस्ता बनवून ठेवला ना, रस्ता नाही का या तुम्हाला दाखवतो काय आहे.
पाय काय आहे रे असा, सगळ्या जीव उघडी आहे, नाही तर हे गरा टाकायला लागले. काय आपल्याला जायचं आहे धरणावरती, इथे काय नाही लागणार मी मारा.
पोहता नाही येणार तर उडी खाली.
गाईस पाणी वरती चढायला लागला होतो ना, तो पाणी कसा रपा रप रपा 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 चाललाय, भरती यायला लागले वाटते. वैतन्य वर्षी पाणी सोडेल आहे.
कोलंबट आले.
आता कोणबटा ह्यो आमचा छोट्या पावट्या. गरीबक गरीबक थांब हो, ही पण घेऊन जा, ही बघ तुझी घर तिथे गेली. याव घेऊन जा दोन
एवढा मोठा.
जा घेऊन ना. इंतजार खतम झाला आहे आणि आता आपण ज्या गऱ्या बनवलेल्या त्या टेस्ट करायचे बरं आहे. आपल्याकडे कोलबट आहे, सगळं आहे, गरी आहे, गरीला टरांडा बांधला आहे, अख्खी गरी आपली रेडी झाली. आणि आता आपल्याला मच्छी लागतात का बघायचं आहे. ह्याच्या खाली बस फक्त कोलबी लावायची आणि पाण्यात टाकायचं आहे. यांना पकडता नाही येत, आता मी टाकतो बघा. इथे कोलबट आहे आपला. शिंगाला काढलाय, माना वाटला काहीतरी चांगला काढला असन, या शिंगाला काढला याने गरीला. एकाच जागा इकडं तोच काय तरी लागला मच्छाने, तर काय नाही. हे मी वाघरी दिसते का? फार मोठा शिंगाला लागलाय पहिलाच. गाई गाबोलीवाला शिंगाला लागलाय. अरे काय गेला बघा, पहिलाच आहे, एवढा मोठा लागलाय. आवाज करते कुचुक कुचुक. हो ते हो तिकडे पण काढलाय. हो फॉर्मला आल्यात. हा हा फक्त काही शिंगाले आहे तिकडं. मोठाच आहे बरं त्या बाय. काट बिट लागला का ना रडवतोय. चलो गाईज एक लागला मस्तपैकी. सबर का फल सिंगाला होत आहे, दोन सिंगाला होत आहे. सबर का फल दो सिंगाला होत आहे. लागला बा इथे तशी गिरी टाकून ठेवली तुम्ही. आता टोचकं पण ए टोचकते टोचकते. बोललेलो मी एक मच्छी तरी पकडून जाईन. एक मच्छी पकडली मी घरीला मस्तपैकी, एवढा मोठा शिंगाला तो पण. आणि आमचा आता पॅकअप झालाय. जी भेटली ती मच्छी बघा, ही आहे एवढीशी मच्छी आपण पकडलंय. मच्छी घेऊन गेलो असतो, घोलवा फिरवला असता, पण आम्हाला घरा टाकायच्या होत्या. आम्ही यावर्षी जरा जास्तच लवकर आलो वाटते. जेव्हा याच्यावरून असं पाणी पडायला लागेल ना तेव्हा घरी टाकायला मजा येईल, कारण की चल एवढा मच्छी पकडा आलो, टाइमपास.
मग काय करू, मच्छी पकडायला लागलो, टाइमपास.
ठीक आहे चला आम्ही आलो. तर काय आपला पॅकअप झाला आहे, घरी घोलवा बिलवा सगळा पॅकअप झाला आहे. आता जायचं आहे घरी. आता डायरेक्ट येणार आम्ही पाऊस जेव्हा पडेल, हा जेव्हा ह्यो धरण वाहायला चालू होईल ना, आता डायरेक्ट तेव्हा खाडीत येऊ.
पुढच्या महिन्यात.
तर तवसर बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. काय माहिती काहीतरी तिरनाटगिरी करीन मी.